शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केलेली आहे ती मदत एकंदरीत पाहिलं तर एक फसवी मदत आहे म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाऊंटमध्ये फार कमी पैसा मिळणार आहे आणि इनडायरेक्ट म्हणजे नरेगाच्या माध्यमातनं खरडून गेलेल्या जमिनी मरेगाच्या माध्यमातून अशा स्वरूपाच्या माध्यमातून जो पैसा मिळणार आहे तो प्रत्यक्ष त्यांनी काम करावं आणि मजुरी घ्यावी अशा स्वरूपाचा जो पैसा आहे एकंदरीत हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावी अशी मागणी सर्व शेतकऱ्यांची होती पण तो पैसा न देता तो अत्यंत तोडका पैसा शेतकऱ्यांना मिळतो आहे शेतकरी समाधानी नाही शेतकऱ्याच्या संदर्भात एक असतं की मुळामध्ये त्याने घेतलेल्या कर्जाच्या माध्यमातून तो पेरणी करत असतो मशागत करत असतो आता ते घेतलेलं हे पाण्यामध्ये बुडालं नंतर परत त्याला पेरणी करायची असेल तर नव्यानं कर्ज घ्यावं लागेल म्हणजे आधीचंही कर्ज डोक्यावर बसलं परत नव्यानं कर कर्ज त्याला घ्यावं लागेल तेव्हाच तो पेरणी करू शक्य रब्बीची असेल कारण की पुढच्या संदर्भात खरीपायची असेल यापेक्षा सर्वात उत्तम मार्ग होता कर्जमाफीचा जोपर्यंत शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कर पूर्णपणे माफ होत नाही तोपर्यंत शेतकरी उठून उभं राहणं शक्य नाही